नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर दिवाळीपूर्वी काही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले, त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा काही पैसे जमा झालेले, परंतु यामध्ये जे काही सामायिक क्षेत्रधारक होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाहीत. त्याचबरोबर शेतकऱ्यांची जे काही व्यक्तिगत शेतीचे जमिनी होत्या, म्हणजे स्वतःच्या जमिनी होत्या, अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैशाचं वाटप केलं जाणार आहे, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे, हे पैसे कधीपासून वाटप केले जाणार आहे, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी हे पैसे जमा झाले, त्यानंतर उर्वरित जे काही थकीत शेतकरी होते त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले होते, परंतु सामायिक क्षेत्रधारक असतील अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नव्हते आणि अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे आता जमा केले जात आहेत, याची सुरुवात झालेली आहे. तर पहिला जिल्हा म्हणजे यवतमाळ जिल्हा, त्यानंतर बुलढाणा जिल्हा आहे, अमरावती जिल्हा आहे, त्याचबरोबर अकोला जिल्हा आहे, त्याचबरोबर तुमचा वाशिम जिल्हा आहे, नागपूर जिल्हा आहे, भंडारा गोंदिया जिल्हा आहे, चंद्रपूर गडचिरोली जिल्हा आहे, पुणे आहे, सातारा आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि त्याचबरोबर अमरावती, अकोला सॉरी छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, त्याचबरोबर नांदेड, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी अशा सर्व जिल्ह्यात म्हणजे जे काही एकतीस जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले होते अशा सर्व जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम आता जमा केली जाणार आहे. जर आपण आतापर्यंत फार्मर I D काढले नसेल तर आपल्याला फार्मर I D काढणं बंधनकारक असणार आहे. एखाद्या घरातील व्यक्ती जर मयत असेल तर त्या मयत व्यक्तीच्या नावाने जी काही आपली केवायसीची यादी असेल किंवा तलाट्याला आपण भेटून आपले कागदपत्र द्यायचे आहेत. तुमचं जे काही व्यक्ती मयत झालेली असेल त्या व्यक्तीचं मृत्यू प्रमाणपत्र, तुमचं स्वतःचं बँकेचं पासबुक, तुमचं स्वतःचं आधार कार्ड अशा पद्धतीने तुम्ही डॉक्युमेंट द्या. तुमची फार्मर I D काढलेली असेल तर ती फार्मर I डीचं जी काही I D असेल ती सुद्धा द्यायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरच्या व्यक्ती एखादी मयत असेल त्या व्यक्तीचे पैसे तुमच्या व्यक्तिगत खात्यावरती जमा केले जाणार आहे. त्या म्हशीचे जे काही व्यक्ती व्यक्तिगत जे काही मयत व्यक्ती असणार आहे त्या व्यक्तीचे पैसे तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर या जे काही लाभार्थी असेल, जे काही सामाजिक क्षेत्रधारक असेल, जे काही इतर अधिकारी असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीने एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ हजार पाचशे प्रमाणे हे अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आणि जर आतापर्यंत हे पैसे जमा झाले नसतील तर निश्चितच तुमच्या खात्यावर हे पैसे दोन दिवसात जमा केले जाणार आहे, अशी सुद्धा माहिती आता समोर येत आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करण्यात आलेले आहे, आतापर्यंत आपण कागदपत्रे दिले नसतील तर तुम्ही तुमचे कागदपत्र तलाठी, कृषी अधिकारी यांना द्या आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं.